हाय फ्रेंड्स, तर आज माझ्या बाबांचा बर्थडे. सो आम्ही इथं खूप छान असं बर्थडेचं डेकोरेशन केलंय. तर फर्स्ट आम्ही त्यांचं बर्थ इयर टाकलंय, नाईन्टीन सेवन्टी सिक्सला माझ्या बाबांचा जन्म झाला. पुढे आम्ही असे रोज पेटल्स वगैरे टाकले. त्याच्यानंतर आईचं आणि त्यांच्या लग्नाचे फोटो किंवा मग त्या दोघांचे फोटो. तर दोन हजार दोनला त्यांचं लग्न झालं, तर तेही आम्ही इथं टाकले. पुढे दादाचे पण आम्ही फोटो लावले. तर दोन हजार तीनला माझ्या दादाचा जन्म झाला आणि दादा त्यांच्या आयुष्यात आला. पुढे आम्ही अजून इथे र- काही पेटल्स टाकले. तर दोन हजार बाराला मी त्यांच्या आयुष्यात आले आणि माझे असे लहानपणीचे आम्ही फोटो लावले. त्याच्यानंतर ही माझ्या मामाची मुलगी बघा कशी आम्हाला हेल्प करते. तर हा आहे आमच्या बर्थडेचा केक. तर आता मी इथे आम्ही केलेल्या डेकोरेशनमध्ये तो ठेवतीये आणि बाबांना बर्थडेच्या खूप खूप शुभेच्छा.
जर तुम्हाला अशा पद्धतीचं जर काही आयडिया, डेकोरेशनची आयडिया जर करायची ठरली तर असे तुम्ही वेगवेगळे साल टाकून कधी जन्म झाला आहे, कधी कोण आयुष्यात आलं आहे पुढे, असं बनवू शकतात. तर अशा प्रकारे एक डेकोरेशनची एक छोटीशी थीम होती ईश्वरी गाडे हिच्याकडून. तर सर्वांकडून अं, आमच्या दाजींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy birthday.
Happy birthday दाजी.